नमस्कार, GlamourGathaच्या आजच्या भागात मी यशस्वी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. श्याम रंगारे हे गाणं साकारत असताना त्या चित्रपटाचे दिग्दर्शक गायकाला म्हणाले, रसिक प्रेक्षकांनी हे गाणं डोळ्यांनी ऐकायला हवं. त्यावर त्या गाण्याचे गायक मन्नाडे म्हणाले, हे गाणं मी खूप खोलपणे शोधून विचारपूर्वक गायलोय, कारण दिग्दर्शकानं माझ्या आवाजाला डोळे दिले. तो चित्रपट होता Navrang आणि त्याचे दिग्दर्शक होते व्ही शांताराम.
पूना गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत GlamourGatha.
v shantaram हे भारतीय चित्रपटसृष्टीतील एक महान दिग्दर्शक, निर्माते आणि अभिनेते होते. त्यांनी सामाजिक भान, तांत्रिक कौशल्य आणि प्रयोगशीलता यांच्या जोरावर भारतीय सिनेमा घडवला. 1955मध्ये त्यांनी दिग्दर्शित केलेला झनक झनक पायल बाजे हा भारतातल्या सुरुवातीच्या रंगीत चित्रपटांपैकी एक. कथ्थक नृत्य, प्रेम आणि बलिदान यांची विलक्षण सांगड या चित्रपटात दिसते. या चित्रपटातल्या गाण्यांमध्ये वास्तविकतेसाठी सेटवर मूळ संगमरवरी मजले, घुंगरांचा खरा आवाज आणि 100पेक्षा जास्त नृत्यदृश्य चित्रित करण्यात आली. असं सांगितलं जातं की शांतारामजी स्वतः दररोज नृत्य दिग्दर्शकांसोबत रिहर्सलमध्ये सामील व्हायचे. या चित्रपटात काम करणाऱ्या अभिनेत्री संध्या कथ्थक शिकण्यासाठी पंडित गोपीकृष्णनकडे जात होत्या. एकदा शूटिंग दरम्यान त्या खूप थकल्या होत्या. तेव्हा शांतारामजींनी त्यांना डोळ्यात डोळे घालून सांगितलं, तू फक्त कलाकार नाहीस, तू माझ्या चित्रपटाचा आत्मा आहेस. अभिनेत्री संध्या म्हणजे v shantaram यांच्या पत्नी. एका मुलाखतीत त्या म्हणाल्या, मी कधीच नवऱ्याच्या भूमिकेत शांतारामजींकडे पाहिलं नाही. ते नेहमीच दिग्दर्शक होते, चित्रपटाचे आणि आयुष्याचे सुद्धा. संगीताबद्दल त्यांना प्रचंड आदर होता. त्यांच्या चित्रपटांमध्ये संगीत केवळ गाण्यासाठी नसतं, तर कथानक पुढे नेणारा तो एक आत्मा असे. झनक झनक चित्रपटातलं एक गाणं शांतारामजींनी वाद्यवृंदासोबत तब्बल 27 वेळा ध्वनिमुद्रित केलं, कारण त्यांना हव्या तशा घुंगरांच्या आवाजांचं अंतर त्यांना मिळेना. तसंच नैन सो नैन नाही मिलाओ तब्बल 15 वेळा चित्रित झालं. 1957मध्ये प्रदर्शित झालेला दो आंखे बारा हात हा सत्यकथेवर आधारित असणारा चित्रपट. जेलची दृश्य खऱ्या तुरुंगात चित्रित करण्यात आली होती. एका रिटायर्ड जेल ऑफिसरनं 6 खुनी कैद्यांचं मन बदलून त्यांना कसं सज्जन बनवलं हे कथानक.
चित्रीकरण सुरू असताना एका प्रसंगी एका कैद्यानं त्यांच्या संवादांमध्ये इतका जीव ओतला की शांतारामजींनी त्याला विचारलं, तू खरंच या व्यक्तिरेखेत हरवला होतास का? तो म्हणाला, हो, कारण पहिल्यांदाच कोणी माझ्या चांगुलपणावर विश्वास दाखवला. आणि लगेच त्यानं शांतारामजींच्या पायावर डोकं ठेवून माफी मागितली. म्हणाला, तुमच्या चित्रपटात काम करूनच मला माझं खरं आयुष्य कळलं. अजून एक गोष्ट म्हणजे शांतारामजींनी त्यांच्या चित्रपटसृष्टीतील प्रवासात खूप संघर्ष केला. आर्थिक अडचणी आणि विरोधकांच्या टीकेस्तव त्यांना अनेक वेळा हार मानावी लागली. परंतु त्यांच्या अदम्य इच्छाशक्तीमुळे आणि सिनेमा माध्यमाच्या सामाजिक जबाबदारीच्या विचारामुळे त्यांनी कधीही वाटचाल थांबवली नाही. एकदा त्यांनी एका चित्रपटासाठी खूप कमी बजेटमध्ये काम केलं, तरीही त्यांनी त्यात उत्कृष्ट कलात्मकता आणली. त्यांच्या म्हणण्यानुसार साहित्य आणि कल्पना पैशावर अवलंबून नसतात, ते मनाच्या स्पष्टतेवर अवलंबून असतात. 1942मध्ये त्यांनी स्वतःचा स्टुडिओ राजकमल कला मंदिर सुरू केला. भारतातील सर्वात आधुनिक स्टुडिओंपैकी तो एक होता. या स्टुडिओचा उद्देश संपूर्ण भारतीय सिनेमा उद्योगाला एक व्यासपीठ मिळावं हा होता. साऊंडप्रूफ स्टेज, आधुनिक कॅमेरे, स्वतःचे वर्कशॉप, प्रत्येक विभागासाठी स्वतंत्र खोली. असं म्हटलं जातं की स्टुडिओच्या एका टेबलावर एक घड्याळ असे, त्यात शूटिंग सुरू आणि थांबण्याची वेळ कोरून लिहिली जात असे. शांतारामजींची स्टुडिओतील शिस्त सर्वश्रुत होती. सर्वांनी वेळेचं काटेकोर पालन करायला हवं. सकाळी 8 वाजता स्टुडिओमध्ये सर्वांनी पोहोचलेलं असायचं. उशीर झाला तर शांतारामजी स्वतः गेटजवळ उभे राहून त्यांची नोंद घ्यायचे. एकदा एक नट 5 मिनिटं उशिरा आला, त्याला पूर्ण दिवसाचं शूटिंग कॅन्सल करून घरी पाठवलं. त्यांच्यासाठी स्क्रिप्ट म्हणजे शास्त्र. प्रत्येक पात्राचं मनोविश्लेषण, कपड्यांची माहिती, बोलण्याची ढब सर्व काही लिहिलेलं असायचं. स्क्रिप्टमध्ये संवादांबरोबरच नाट्यसूचना, हावभाव आणि कॅमेरा मुवमेंट्सही असत. त्यांच्याकडे प्रत्येक फ्रेम ही नाटकासारखी असायची. प्रकाश, रंग, दृश्यरचना यामधून एक प्रकारची सांगीतिक नाट्यरचना होत असे. स्त्री स्वातंत्र्य, जातीभेद, धार्मिक एकता, शिक्षा प्रणाली, अपराध सुधारणा, प्रत्येक चित्रपट एक सामाजिक संदेशाशी जुळलेला, पण शिकवणी न वाटता तो भावनिक अनुभव असायचा. ते पहिल्यांदाच virtual camera movements, point of view shots आणि मॉन्टाज टेक्निक्स वापरणारे भारतीय दिग्दर्शक होते. चित्रपटाची प्रत्येक फ्रेम एक श्लोक असायला हवा, भाव, लय, अर्थ असलेला, असं त्यांचं ठाम मत होतं. संघमित्रा भोसले त्यांच्याविषयी सांगतात, शांताराम बापूंबरोबर काम करणं म्हणजे परीक्षा देणं होतं आणि परीक्षेचा निकाल नेहमीच सन्मान असायचा.
1985मध्ये दादासाहेब फाळके पुरस्कार मिळाल्यानंतर त्यांनी फक्त एवढंच म्हटलं, मी एक चित्र सांगतो, चित्रपट माझ्याशी बोलतो, तोच माझा खरा संवाद आहे. v shantaram हे केवळ चित्रपट निर्माता नव्हते, तर समाजाचे परिवर्तन घडवणारे विचारवंत होते. त्यांचा जीवनप्रवास, त्यांची संघर्षकथा आणि अनेकही गोष्टी आजही अनेक कलाकार, विचारवंतांसाठी प्रेरणादायी आहेत. त्यांच्या चित्रपटांनी फक्त मनोरंजनच दिलं नाही, तर सामाजिक बदल घडवण्याचे मार्गही दाखवले. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला हे नक्की सांगा. व्ही शांतारामजींचे कोणते चित्रपट तुम्हाला आवडतात हे कॉमेंट्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्मृतिगंधच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.